समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक Jomdar.
आलेली आहे. सभापती महोदय, मला या ठिकाणी एकच विनंती आहे दादा शासनाला की ही तूट येते त्याच्यामध्ये तुम्ही ज्या वेळेला पैसे कुठल्या डिपार्टमेंटमध्ये शिल्लक राहिले ते परत कोणी पाठवले, का पाठवले, याचं कुठेतरी आम्हाला या ठिकाणी कळलं पाहिजे. कुठलं डिपार्टमेंट किती खर्च करतो, तुम्हाला शिक्षणाला पैसे पाहिजेत, तुम्ही तुम्हाला मिळत नाहीत, तुम्हाला तुमच्या वस्त्र उद्योगाला पैसे पाहिजेत, पैसे मिळत नाहीत, आणि ज्यांनी पैसे शिल्लक ठेवले त्याच्यावर काय कारवाई आपण करणार आहात की नाही? ज्या डिपार्टमेंट त्याच्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये जे पैसे शिल्लक राहिले ते पैसे का राहिले त्याचा कधी खुलासा झाला का? आणि खुलासा घेतला नसाल आणि घेतला असाल तर त्याच्यावर कारवाई काय झाली पाहिजे? म्हणजे तुम्हाला एका ठिकाणी एका डिपार्टमेंटला पैसे आहेत आणि दुसऱ्या डिपार्टमेंटला पैसे कमी पडतात, याचं जे सूत्र आहे आणि याच्यातच गोडमंगाल आहे आणि अर्थसंकल्प इथे तिथे हलतो की जे आम्ही हाऊसमध्ये ठरवतो त्याच्या व्यतिरिक्तच काम करतात आणि त्या अर्थसंकल्पाच्या हाऊसच्या अधिकारावर तुम्ही गदा आणता, असं माझं म्हणणं आहे की आम्हाला कळलं पाहिजे कामगार खात्याने पैसे परत पाठवले त्याच्यामध्ये किती आहे, काही काही पैसे जे आहेत सभापती महोदय हे केंद्र सरकारच्या मॅचिंग ग्रँटचे आहेत. केंद्र सरकारच्या मॅचिंग ग्रँट आपल्याला मिळते, ती मिळवताना त्रास होतो आणि ते पैसे गेल्यानंतर केंद्राचे आलेले पैसे त्याला अग्रक्रम दिला पाहिजे. असं मला वाटतं की केंद्राने आपल्याला जे पैसे दिलेत ते पूर्ण परिपूर्ण ते आपले संपले पाहिजेत असं मला वाटतं. एक तर आपल्याकडे पैसे कमी आहेत आणि असं असताना त्याबाबत काही कारवाई करणार आणि त्याची स्पष्टता या ठिकाणी आम्हाला दिसली पाहिजे सभापती महोदय, ही ही माझी मागणी आहे. आणि म्हणून सभापती महोदय या ठिकाणी अनेक लोकांची बिलं देणं बाकी आहे, आपल्या जिल्ह्यात पण असतील ठेकेदारांची सगळी बिलं, त्याच्यामध्ये पण गोडभंग आलाय. ही बिलं देताना तुम्ही अग्रक्रमाने देणार आहात का, का चेहरा बघून देणार आहात, हे पण कळलं पाहिजे. चेहरा तुमचा चेहरा कोणच बघणार नाही म्हणजे या, या ठिकाणी सभापती महोदय हे पण आम्हाला कळलं पाहिजे ना की रायगड जिल्ह्यात एवढे झाले, या डिपार्टमेंटचे पैसे आले, ह्याच्यामध्ये दोन तीन पानं वाढतील दादा, दोन तीन पानं वाढतील आणि त्याच्यामध्ये नाही. मंत्र्यांना पण पैसे मिळवताना आधी आधी करावी लागते की आम्ही बघितलं की दादा तुम्हाला पण तुम्ही बोलायला कमी बोलता आणि त्याच्यामुळे नाही आहे, पण जी परिस्थिती आहे जे एकदा या सभागृहात निर्णय घेऊन पैसे त्या डिपार्टमेंटला दिले ते पैसे त्याला परिपूर्ण दिले गेले पाहिजेत, परत अर्थ खात्यात गेलं नाही पाहिजे असं मला वाटतं. हे किती असेल दादा तुम्हाला पण पट नका दादा, आता येऊन येऊन तुमच्याकडे एवढी गर्दी झालेली आता की आता काय प्रॉब्लेम नको, तुम्ही कशाला माझ्या मागे लागताय मला कळत नाही.
विषयावर बोला.
नाही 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 सभापती महोदय, याच्यामध्ये दादा बोलल्यानंतर हे सभागृहाचे कामकाज सल्लागार आणि सगळं त्यांचे राजशिष्टाचार त्यांच्याकडे आहे आणि म्हणून आणि व्यक्तिगत दादांची प्रतिमा वेगळी आहे, आम्ही त्यांनी आदरयुक्त त्यांच्याकडे आम्ही बघत असतो आणि म्हणून सभापती महोदय याची स्पष्टता आली पाहिजे असं मला वाटतं की याच्या जे या ठिकाणी अभ्यास करून बोलतात त्याच्यामध्ये माझे मित्र या, या ठिकाणी हे आहेत आणि म्हणून मला वाटतं की याची दादा तुम्ही मंत्रिमंडळामध्ये ही मागणी माझी रेटून द्या की अर्थ खात्याला सांगून सोपं होईल, इमिजिएट सोपं होईल. तुमच्या खात्यात कधी पैसे मी तुम्ही ज्या जे खाते चालवलीत त्यात खाते शिल्लक कधी राहिलेले पैसे मी बघितले ना. माझ्यासारख्या कमी शिकलेल्या माणसाला ते कळत नाही बजेट करताना, मला किती चिडपाड करून मला कळत नाही, म्हणून याच्यामध्ये त्या गोष्टीची करा.